नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, न्यू SML जी आहे आपली 85% कोठ्यामधून, महाराष्ट्र स्टेट कोठ्यामधून BMS, BHMS आणि BUMSसाठी जी आपल्याला काही SML list यायची होती ती आता प्रकाशित झालेली आहे. तीच तुम्हाला अगदी मी स्क्रीनवरती दाखवत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे लक्षात येईल की SML list तुम्हाला कशी पाहता येईल ते तुम्हाला लक्षात येईल. अगदी स्क्रीनवरती पाहू शकता. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की विद्यार्थ्यांच्या पूर्वीचे जे SML होते जवळपास, तर त्यामध्ये 100 ते 200नी हे पूर्ण SML खाली आलेलं आहे. तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे 85% कोठ्यामधून आपल्याला SML list प्रकाशित झालेली आहे. तो provisional merit list of register candidate BMS, BHMS आणि BUMS कोर्सेससाठी असणार आहे आणि ग्रुप बी आपण त्याला असं म्हणतो. तर ही लास्ट हे डेट तुम्ही ते पाहू शकता, काल 6 तारखेला ही प्रकाशित झालेली आहे. तर अगदी ही कशी पाहायची ते पण अगदी मी तुम्हाला सांगते, ती स्क्रीनवरती झूम करून दाखवते. पहिल्यांदा आपण इथं पाहू शकतो, इथं सिरियल नंबर आपल्याला इथं दिसत आहे, म्हणजेच तिथला आपला SML आहे आणि त्यानंतर ऑल इंडिया रँक किती आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचा नीटचा रोल नंबर किती आहे तिथे दिलेला आहे समोर आणि CET cell online form number पण दिलेला आहे आणि विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे आणि जनरल म्हणजे मेल फिमेल आहे का आणि कॅटेगरी. तर मी तुम्हाला इथे दाखवते की इथं 2 नंबरचा जो सिरियल नंबर आहे म्हणजे त्याचं SML list ही 2 आहे आणि ऑल इंडिया रँक हा 26 आहे आणि त्या विद्यार्थ्याचा ह्या नीटचा रोल नंबर इथे दिलेला आहे आणि CET cell online जो फॉर्म नंबर आहे तो पण इथे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या विद्यार्थ्याचं नाव पण दिलेलं आहे आणि फिमेल ती विद्यार्थिनी आहे आणि त्या विद्यार्थ्याचा OBC कॅटेगरीमध्ये कॅटेगरी रँक 1 असा दिलेला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यानंतर अगदी तुम्ही नंतर पण इथे पाहू शकता की category OBC category 2, OBC category 3 हे असं दिलेलं आहे. म्हणजे त्या कॅटेगरीमधून त्या विद्यार्थ्याचा 1, 2, 3 ह्याप्रमाणे असे नंबर्स आहेत. तर अगदी आपल्याला ऑल इंडिया रँकप्रमाणे ॲडमिशन्स होत नाहीत हे तुम्हाला माहितीच आहे. आपले हे SMLनुसार आपले ॲडमिशन्स होत असतात. अशाच प्रमाणे अगदी तुम्ही झूम करून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमचा नीटचा स्कोअर नंबर तुम्ही टाकल्यानंतर ऑल इंडिया रँक टाकल्यानंतर तुमचा SML किती आलेला आहे त्यासमोर आणि तुमचा फॉर्मचा CET cell form number पण तुम्ही तिथे टाकून तुम्ही तुमचं नाव फाइंड आउट करू शकता आणि त्याप्रमाणे तुमची कॅटेगरीमध्ये कितवा नंबर आहे ते पण तुम्ही अगदी पाहू शकता. तर असं स्क्रोल करत मी तुम्हाला इथे दाखवत आहेत, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण कितव्या नंबरवरती आहे. तर हे तुम्ही OBC कॅटेगरीचं पाहता. आता इथे फॉर एक्झाम्पल इथे तुम्हाला इथे मी दाखवते की हा जो कॅटेगरी दिलेली आहे आपल्याला इथे 59 नंबर हा SML आहे, म्हणजे SC कॅटेगरीमधली ही स्टुडंट आहे आणि त्याचा ऑल इंडिया रँक 902 आहे आणि तिथं त्यांचा नीटचा रोल नंबर दिलेला आहे आणि CET सेलचा पण ऑनलाईन फॉर्म नंबर दिलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे, मेल आहे, जनरल आणि SC कॅटेगरीमध्ये 1 म्हणजे SC स्टुडंटमध्ये तो पहिल्या नंबरवरती विद्यार्थी राहिलेला आहे. तर ह्याप्रमाणे अगदी तुम्ही व्यवस्थित अगदी फाइंड आउट करू शकता. व्यवस्थित तुम्ही अगदी जवळजवळ हे 1420 पेजेसचं हे जवळजवळ हे SML list आहेत. अगदी तुम्ही व्यवस्थित झूम करून पहा आणि तुमचं नंबर आणि नाव फाइंड आउट करून तुमचं SML rank किती आलेला आहे, म्हणजे तुम्हाला ह्या वर्षी BMSला पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन्स होईल का नाही हे तुमचा अगदी क्लिअर विषय होऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी लास्ट इयरच्या तुलनेमध्ये आपण जर पाहिलं तर अगदी विद्यार्थ्यांची जवळपास संख्या तेवढीच पाहायला आपल्याला मिळत आहे. पण न्यूली जे SML हा 85% कोठ्यामधला जो प्रकाशित झालेला आहे आणि त्याचा SML जवळपास पूर्वीच्या विद्यार्थ्यांपेक्षा हे 100 ते 200 घरांनी घसरलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे विद्यार्थी मित्रांनो, अगदी ही Latest update आहे. तर हे SML list आता आलेली आहे. BMS आणि BHMS आणि BUMSच्या विद्यार्थ्यांसाठी चॉईस फिलिंग करण्यासाठी SML list तुम्हाला खूप अगदी महत्त्वपूर्ण राहणार आहे की म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या कॅटेगरीमधून तुमचा कितवा नंबर आहे आणि तुमचा SML rank किती आहे, म्हणजे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकेल किंवा कोणती ब्रँच, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी, तर कोणतं मिळू शकेल हे तुम्हाला अगदी व्यवस्थित क्लिअर होऊन जाईल. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग आता 8 तारखेपासून चालू होणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना अगदी BMS BHMSची सुद्धा चॉईस फिलिंग हवी असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.